जगा आणि जगू द्या असा संदेश देणारे भगवान महावीर स्वामी यांच्या जयंतीच्या निमित्ताने जैन समाजातील युवकांनी यंदाची जयंती ही विचारांची जयंती म्हणून साजरी केली आहे. नांदगाव खंडेश्वर येथील जैन समाजाकडून नेहमीच मोठ्या जल्लोषात भगवान महावीर जयंती साजरी केली जाते. सध्या राज्यात कोरोनाची साथ सुरू आहे. राज्याला रक्ताची गरज आहे. अशा परिस्थितीत नांदगाव खंडेश्वर येथील तरुणांनी रक्तदान करत सामाजिक जाणीवांची महावीर जयंती साजरी केली. जगावर आलेलं कोरोना महामारीचे संकट आणि राज्यातला कमी होणारा रक्तसाठा पाहता या तरुणांनी यंदाची जयंती लोकांच्या रक्षणासाठी रक्तदान करून आरोग्य व्यवस्थेला मदत कार्य करण्याच्या विचाराने साजरी केली आहे. जैन युवा महासभेच्या वतीने पंचवीस एप्रिल रोजी नांदगाव खंडेश्वर येथील बुधवार चौकातील जैन स्थानक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये एकूण तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी नांदगाव येथे नव्याने रुजू झालेले ठाणेदार हेमंत ठाकरे यांच्या शुभ हस्ते भगवान महावीर यांच्या फोटोला हार अर्पण करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. amravati येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढी यांनी रक्तसंकलन केले. शिबिराच्या यशस्वीतेकरिता जैन युवा महासभेचे जिल्हाध्यक्ष सागर सवालाखे, तालुका अध्यक्ष doctor Amit Sawalakhe, doctor Ramesh Sawalakhe, Vijay Jain, Dharmesh Jain, doctor Anurag Khapri, doctor Pranjal Sawalakhe, Manoj Jangda, Namit Jain, Shailesh Khapri, Satish Sawalakhe, Pravin Sawalakhe, Prasanna Sawalakhe, Akshay Balapure, Rishikesh Chandurkar, Manoj Jain, Ketan Padiyar, Rahul Jain, Yash Pophadi यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.